NAGARPARV NEWS twenty four, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
प्रभाग क्रमांक सहाच्या भारतीय जनता पार्टीच्या माजी नगरसेविका पल्लवी जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त रासनेनगर येथील दुर्गा माता मंदिरामध्ये हळदी कुंकवाचे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमामध्ये परिसरातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. महिलांना यावेळी पल्लवी जाधव यांच्या वतीने वाणाचं वाटप करण्यात आलं. चंदूकाका सराफ बारामतीकर यांच्या सहकार्याने हळदी कुंकू कार्यक्रमाच्या दरम्यान लकी ड्रॉचं आयोजन करण्यात आलं. महिलांना बक्षिसाचे वाटप करण्यात आलं. यावेळी माजी महापौर बाबासाहेब वाकळे, माजी नगरसेविका वंदना ताठे, माजी महिला बालकल्याण समिती सभापती पुष्पा बोर्डे, माजी नगरसेविका सुरेखा विद्ये यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडला. किरण बारसकर, सौ प्रिया जानवे, सौ गीता गिल्डा, सौ वंदना पंडित, सौ कालिंदी केसरकर, सौ रेणुका करंदीकर, सौ राखी आहेर, सौ नीता फाटक, सौ अर्चना बनकर, सौ कानविलकर, सौ बागडे, सौ व्यवहारे तसेच परिसरातील ज्येष्ठ नागरिक यावेळी उपस्थित होते.
आज आज या ठिकाणी वेदांतनगरमध्ये पल्लवीताई जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त हळदी कुंकाचा कार्यक्रम व माझ्या माता भगिनी सगळ्या जणी उपस्थित राहिल्या, त्याबद्दल मी त्यांचं हार्दिक आभार व्यक्त करते व माझे दोन शब्द संपवते.
कुंकवाच्या निमित्ताने निमित्ताने या ठिकाणी आपण जमलो आहोत. पल्लवी जाधव माझी नगरसेविका, त्यांना खूप खूप शुभेच्छा देते आणि पुढच्या वाटचालीसाठी त्यांचं असंच भरभराट हो आणि पुढच्या वेळेस सुद्धा त्या निवडून येऊ आणि त्यांच्या हातून सत्कार्य घडो हीच ईश्वरचरणी प्रार्थना आणि त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा.